फायदा कमाई केलेली. लवकर या आणि पैसे न्या, नाही तर जीएसटी पडेल. कनाडीवाले बैलांना कंटाळू नका, रेषेवर आल्या झपकन सोडा तर बैल जोरात जाणार. जेवढा वेळ तुम्ही इथे घालवाल तेवढी बैलांची गती कमी होते. हा रोड हा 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 बैलाला गती जबरदस्त आहे. नांगरी असं काय करतोय, नांगरी असं काय करतोय, घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. शाबास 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 शाबास, पुढे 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 पुढे. आता वाढव, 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, गती वाढव, गती वाढव. आला काय, आला काय, आला आला आला, वाढव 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 वाढव. चोवीस पंच्याहत्तर. चला पटापट चला, पटापट चला, पाऊस यायच्या आत येऊ द्या जोड्या पटापट. शिट्टी वाजली, जोडी सुटली, जाऊ दे जाऊ दे जोरात. ही जोडी मला वाटतं जर सरळ गेलेली सरळ आली तर गुलालात येणार. काय झालं, वाकडा तिकडा काय करतोय नांगरी, घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. आला आला आला, वाढव गती वाढव, गती वाढव. ए पुढे आले उभे असलेल्या बाजूला बैलांना येऊ द्या. अतिशय सुंदर जोडी, अतिशय सुंदर, वाढव. बावीस बारा. आला मथुर, आला कापरेकरांचा मथुर. कुठं आहे तो? डावीकडे आहे का उजवीकडे आहे? डावीकडे आहे. आणि तिकडे कोण आहे? तो गावठी बैल आहे, हरकत नाही. चला सर्जा. आमचे बंधू आशिष दादा मोरे आपल्या गावातल्या जोड्यांबरोबर बघा कसे पाठीराखे आहेत. आशिष मोरे म्हणजे नाद करायचा नाही. ए मथुर, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. मथुरला पुढे कर, मथुरला पुढे कर. हा राहुलभाईचा मथुर नाही, हा कापरेकरांचा मथुर आहे. घे गावठी बैलाला आत घे, गावठी बैलाला आत घे. येऊ दे जोरात, आता वाढव वाढव वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. गुलाला घ्यायचा असेल तर चोवीसच्या आतमध्ये यावं लागणार. आला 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 आला. तेवीस सव्वीस. हरकत नाही. गावठी यासीन चौगुले कादवड यांच्याकडून कार्तिकी शिंदेसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय आणि बाळूशेठ शिंदे यांच्याकडून समालोचनासाठी दोनशे रुपये. जोडी मैदानात आली. कार्तिकी जोडी पळाल्यानंतर इथे येऊन तुझे पाचशे रुपये घेऊन जा. बादल आणि राजा जोडीचा ड्रायव्हर अर्थातच ओंकार घाणेकर.
ए बादल! चल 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 राजा, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे ओंकार, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. अरे अरे, दुर्दैव, शेवटचा झेंडा लागला. खरोखर दुर्दैव. दहा सेकंदात जोडी गेली होती अर्ध्या अंतरात. जोडीला गती जबरदस्त होती. एकोणीस सेकंदात जोडी आली होती बघा. त्यानंतर जोडी नंबर तेवीस, केदार चंदिका प्रसन्न रोहित मोरे बोरगाव, शंकर आणि पिंट्या आली बघा. बोरगावकरांची जोडी आली. याच्यानंतर फक्त पाचच जोड्या पळायच्या बाकी आहेत. चला पटापट जोड्या येऊ द्या. अजून नामांकित जोड्या पळायच्या बाकी आहे. नंबर हे तुटायलाच असतात. मी नेहमी सांगतो, त्यालाच तर स्पर्धा म्हणतात. कोणीतरी हरणार, त्याच वेळेला दुसरा जिंकत असतो. हे देखणं मैदान आता शेवटाकडे चाललंय. शेवटच्या पाच जोड्या मागे शिल्लक आहेत. चला बोरगाववाले, वेळ काढू नका. अरे दादा, मी सगळ्यांना सांगतो ते तुम्हाला. प्रत्येकाची जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी पळते बघा. गावठी बैल बघा कसा जातोय, जबरदस्त वेग आहे. ड्रायव्हर फक्त टिकायला पाहिजे. फिरो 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 फिरो. काय झालं? आला काय? आला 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 आला. येऊ दे येऊ दे. जबरदस्त वेग आहे, जबरदस्त वेग आहे. वाढव वाढव वाढव. ओहो, दुर्दैव, परत एकदा नांगरी पडतो. चोवीस आले ना, मग नाही काय सांगतात ते पुढे. आला बघा डावीकडे पळायला आला समीर शेठ तावडे, झोबरीकरांचा लाडका सागर. परत एकदा ओंकार घाणेकर. भाई देवगरकर नंतर ओंकार घाणेकरचाच नंबर लागणार आहे. सोना शेठ चव्हाण रामपूर या नावानं ही जोडी पळणार आहे. सुट्टी करायला गण्यादादा साळवी बाबल्यात दिलेला. ए सागर, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे. वाढव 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 वाढव. शाबास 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 शाबास. ओंकार घाणेकरची कमाल बघा. ओंकार घाणेकरची. घे आता, घे मला लागले. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला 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 आला, सागर आला, सागर आला. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. घे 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 घे. शाबास. एकवीस अडसष्ट. केवळ आणि केवळ ओंकार घाणेकरच्या ताकदीवर बैल पळाली. सुंदर. पंचवीस प्रेम पवार बोरंबाळ. समीर तावडे सागर बरोबर पळालेल्या दुसऱ्या बैलाचं नाव सांगा.
बावऱ्या बैल केवढी आहेत बघा, बैलांची मेहनत बघा, बैलांचा कोला बघा, शिंग बघा, अतिशय देखणे हौशेनं पाळणारा हा शेतकरी आहे. सुंदर जोडी पळते, जोडी पळवणारे आकाश जाधव. शिट्टी वाजली, जोडी सुटली. ए हिरिया, जाऊ दे जोरात. आकाश जाधव नामांकित असा ड्रायव्हर आहे. पहिलं पुढे जाऊ दे. फिरव आता, फिरव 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 फिरव. एवढे जोरात, एवढे जोरात. अतिशय सुंदर जोडी कंट्रोल केलं या ड्रायव्हरनं. आला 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 हिरा आणि बावऱ्या आला. जबरदस्त वेगात जोडी आले बघा. अतिशय सुंदर. वीस चोवीस. एका पाठोपाठ एक आत येत आहेत, एका पाठोपाठ एक बाहेर होत आहे. वीस. विहान मोहिते पाथर्डीकरांचा साधा. शिट्टी वाजली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बघा बैल कशी हरणासारखी पळत आहेत. थोडीशी बैलांची मेहनत करायला लागेल पाथर्डीवाले. वाईट बैलांकडे लक्ष द्या. हा, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. मेहनत केली होती बैल कावाची आहे. येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. बावा वीस बावीसच्या आतमध्ये यावं लागणार आहे. नाही, चोवीस अठ्ठेचाळीस. दोन जोड. ए सुंदर, जाऊ दे जोरात, जाऊ दे. अतिशय सुंदर जोडी बोलते. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. हो हो, दुर्दैवानं ही जोडी पार. आणि शेवट करायला सुद्धा राजूचा बावऱ्या. बघूया बावऱ्या कापरेकरांना बाहेर काढणार का? शेवटची जोडी आहे. प्रेक्षकांना सगळ्यांना धन्यवाद देतो. सुंदर आपण सगळ्यांनी सहकार्य केलं. शिरवली ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. ही जोडी स्वतः राजू पळवणार. डावीकडे बुलेट, उजवीकडे बावऱ्या.